आपले सर्वांचे मी आभार मानतो व इथला इथून पुढे जो बंदोबस्त आहे तोही बंदोबस्त आपण चांगल्या प्रकारे कराल अशी खात्री बाळगतो. बंदोबस्त सावधान. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे, थोडंसं फुल व्हा, मग पाणी प्या. बंदोबस्त स्वस्त.
सगळ्यांचे आभार मानायचं, विसर्जन करा, सगळ्यांनी चांगला होऊन सर्वांना माहिती आहे, सात सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर श्री गणेश उत्सव आणि त्यानंतर पहिली जो सोळाला होता ईद तो इथल्या इथे साजरा होणार आहे अठराला. या दोन्ही सणाच्या पार्श्वभूमीवर आपण पोलीस दलाच्या वतीनं हा एक आज रूट मार्च घेण्यात आला होता. संपूर्ण गणेश विसर्जन मार्ग तसेच विविध मिलादच्या मिरवणुकीचा मार्ग यामध्ये कव्हर करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. यामध्ये साधारणतः एक वीस अधिकारी, शंभर कर्मचारी, होमगार्ड, एक एस आर पी प्लाटून आणि एक R A F rapid action force यांची पूर्ण कंपनी, शंभर लोक आणि तीन अधिकारी या रूट मार्चमध्ये हजर होते. हा रूट मार्च घेण्याचा मूळ उद्देश असा आहे की आपल्या समाजामध्ये संगमनेर शहर आणि तालुक्यामध्ये विशेष करून सर्व जनता शांतता प्रिय आहे, उत्सव प्रिय आहे. त्यांच्याकडून अशी कुठल्याही प्रकारची अपेक्षा नाही की काही विषय होईल जेणेकरून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, अशी कुठलीही शंका आम्हाला नाही आहे. परंतु समाजामध्ये एक दोन टक्के लोक असे असतात की समाजकंटक किंवा काहीतरी वेगळे विचार करत असतात, त्यांच्यासाठी हा खास करून आमचा रूट मार्च होता, जेणेकरून त्यांनाही समजावं, तिथपर्यंत आमचा निरोप जावा की पोलीस कमी नाही आहेत, पोलीस पूर्णपणे सक्षम आहेत आणि त्यांनी जर असे काही त्यांच्या मनात विचार असतील तर ते त्यांनी खूप वेळा त्याच्यावर विचार करावा असं काही करण्यापूर्वी, की पोलीस कुठल्याही परिस्थितीत कसल्याही वेळी म्हणजे कुठेही कमी पडणार नाही. हा यातून आमचा एक संदेश लोकांना जावा अशी आमची इच्छा होती. हा फक्त आणि फक्त अशा काही ठराविक लोकांसाठीच हा विशेष करून रूट मार्च होता. बाकी तर सर्व जनता समाजप्रिय आहे, उत्सवप्रिय आहे, त्यांच्यासाठी आमचा एक फक्त उत्सवाच्या त्यांना शुभेच्छा आहे.
सर, ह्या उत्सवानिमित्त अ, नागरिकांना आपण काय अ, सुरक्षेसाठी काय अ, आपण नियोजन केलेलं आहे?
या उत्सवाच्या निमित्तानं आम्ही पोलीस दलाच्या वतीनं आणि प्रशासनाच्या वतीनं जे काही आम्हाला सर्वतोपरी पूर्वतयारी करायची असते ती यापूर्वीच केलेली आहे. ज्या काही प्रतिबंधक कारवाई असतात, जे काही समाजामध्ये वारंवार गुन्हे करणारे ज्यांच्यावर पूर्वी रेकॉर्ड आहे अशा व्यक्तींच्यावर प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे. यानंतर काही जे विशेष करून दारूबंदीच्या केसेस किंवा आर्म अम्युनिशन जे काही इलिगली काही ताब्यात बाळगतात अशांची मोहीम सुरू केलेली आहे. आणि विशेष करून जे जे काही गणेश मंडळ आहे त्यांना सुद्धा आम्ही सूचना दिलेल्या आहेत की त्यांच्या वतीनं सुद्धा त्यांनी ज्या मंडळाची जबाबदारी घेतलेली, जे अध्यक्ष आहेत त्यांनी त्यांची पूर्णपणे जबाबदारी सक्षमपणे पार पाडावी. दररोज त्यांच्या गणेश मंडळाच्या पेंडॉलमध्ये त्यांचे कमीत कमी दोन स्वयंसेवक चोवीस तास हजर ठेवावेत. पाळीपाळीनं कमीत कमी दोन स्वयंसेवक हजर ठेवावेत. आमचेही पोलीस अधिकारी कर्मचारी वेळोवेळी गणेश मंडळाला भेटी देतात, तेथील परिस्थिती पाहतात आणि काही तिथे आक्षेपार्ह दिसून आलं तर तात्काळ त्यांना सूचना देतात, जेणेकरून कुठलेही गालबोट आपल्या उत्सवाला लागणार नाही. अशी आमच्या वतीने पूर्णपणे तयारी झालेली आहे.
सर, ईद मिलादुन नबीच्या पार्श्वभूमीवर आपण काय अ, नागरिकांना आव्हान करणार आहात किंवा मग अ, ईद मिलादुन नबी ही पुढे जाणार ढकलली आहे असं शहर काजींनी सांगितलेलं आहे, तर यावर आपलं काय म्हणणं आहे सर?
आमचं पोलीस दलाच्या वतीनं खरोखर तर मुस्लिम समुदायाला पूर्ण आणि या शहरातील जे शहर काजी असतील, चौकत जमादार साहेब असतील, या सर्वांना आमचं मनोपण त्यांचा आम्ही आभार मानतो. त्यांनी आमच्या पोलीस दलाच्या आणि प्रशासनाच्या विनंतीला, आमच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन सर्वांनी मिळून या संगमनेर शहरामध्ये ईद उलची जे मिरवणूक आहे ती अठरा तारखेला करण्याचं त्यांनी निश्चित केलेलं आहे. त्यामुळे ही मिरवणूक सुद्धा अतिशय शांततेत आणि आनंदाच्या वातावरणात पार पडेल अशी आम्ही.